बदलापूर शहरात राष्ट्रवादीतर्फे महाराष्ट्र दिन साजरा. आज महाराष्ट्र दिन व कामगार दिन बदलापुरात उत्सवात साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र सचिव व बदलापूर प्रभारी शहराध्यक्ष श्री कालिदास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार दिन कामगारांसोबत उत्सवात साजरा करण्यात आला. कामगारांचा मोठ्या प्रमाणे सहभाग कार्यक्रमाची शोभा वाढवत होते. यावेळी बदलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष कालिदासजी देशमुख, दिव्यांग जिल्हा अध्यक्ष प्रीतम वानखेडे, सुशील दाहिजे यांनी सर्व कामगारांना एक प्रमाणपत्र वाटप केले. प्रत्येक माणूस काही ना काही काम करत असतो. आपला व्यवसाय, नोकरी सांभाळत असतो. म्हणजे प्रत्येक जण कामगार आहे. 1 मे कामगार दिन म्हणून ओळखला जातो. एक दिवस माणसातल्या कामगाराला सुट्टी मिळावी म्हणून या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी असते. याची दखल घेऊन अगोदर महाराष्ट्रातील हुतात्म्यांना व पुलवामामधील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्व नागरिकांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. शहर प्रभारी कालिदास देशमुख, दिव्यांग सेलचे अध्यक्ष प्रीतम वानखेडे, सुशील दाहिजे, सायली बाळीत, विद्या बैसाणे, ज्योती वैद्य, स्मिता चटर्जी, मंगल डोळस, कामगार संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर शिंदे, उपाध्यक्ष सुधीर जाधव इत्यादी तसेच सर्व कामगार व महिला कामगार आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, thalakvarta, बदलापूर.